नमस्कार, मी ज्योती सदामते. जनशक्ती वायस न्यूज या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आता पाहूया आपण आजच्या ताज्या घडामोडी. बोरगाव मराठी शाळेची केंद्र पीएम श्री योजनेत निवड. हायटेक शाळेसाठी मिळणार 2 कोटीहून अधिक निधी. राज्यात एकमेव मराठी शाळेची निवड. बोरगावच्या शिरपेचात मानाचा तुरा. एखादी सरकारी शाळेचा केंद्र शासनाच्या सर्व शिक्षण योजनेतील पीएम श्री या योजनेसाठी निवड होण्यामागे त्या शाळेच्या शाळा सुधारण समिती व शिक्षकांचे मोलाचे परिश्रम असतात. सीमा भागातील एक आदर्श शाळा म्हणून परिचित असलेली बोरगाव सरकारी उच्च प्राथमिक मराठी शाळेची केंद्र पीएम श्री योजनेत निवड झाली असून या शाळेच्या निवडीमुळे बोरगावच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेला आहे. चिक्कोडी लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार अण्णासाहेब जोल्ले व निपाणीचे आमदार सौ. शशिकला जोल्ले यांच्या विशेष प्रयत्नाने सदर शाळेची केंद्र पीएम श्री योजनेत निवड झाली असून या योजनेखाली सदर शाळेस 2 कोटीहून अधिक निधी उपलब्ध होणार असल्याने या शाळेला हायटेक लुक मिळणार आहे. याबाबत अधिक माहिती देताना शाळा सुधारणा समितीचे अध्यक्ष शिवाजी भोरे म्हणाले, पूर्वी मुंबई प्रांत असलेल्या या भागात सर्वसामान्य व गरीब मुलांना शिकण्याची सोय व्हावी म्हणून या ठिकाणी 30 जुलै 1944 रोजी ब्रिटिश काळात मराठी शाळेची स्थापना करण्यात आली होती. सुमारे 80 वर्षाच्या इतिहासात असलेल्या या शाळेत सध्या सुमारे 300हून अधिक विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. शाळेचा निकाल, शाळेची गुणवत्ता, गुणात्मकता, मूलभूत सुविधा, विद्यार्थी संख्या, शिक्षक संख्या, स्वच्छता या आधारावर सदर शाळेची पीएम श्री योजनेत निवड झाली आहे. ऑगस्ट 2023ला यासाठी ऑनलाईन अर्ज केल्यानंतर तालुका व जिल्हा पातळीवर समितीने या ठिकाणी येऊन शाळेची पाहणी करून राज्य निवडीसाठी पाठवली होती. राज्यातील सुमारे 248 शाळा यासाठी पात्र झाल्या असून यामधील राज्यात एकमेव अशी मराठी शाळेची या ठिकाणी निवड झाली आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 अंतर्गत आपल्या शाळेची निवड झाली असून शाळेच्या इतिहासात हा मोठा बदल व्हावा लागेल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ही महत्त्वाकांक्षी योजना राबवली असून खासदार अण्णासाहेब जोल्ले व आमदार शशिकला जोल्ले यांच्या विशेष प्रयत्नाने निवड झाली आहे. सदर शाळेला सुमारे 2 कोटीहून अधिक अनुदान मिळणार असून यामध्ये hi tech classroom, digital classroom, dining hall, संगणक कक्ष, उद्यान, हायटेक ग्रंथालय, प्रयोगशाळा, रीडिंग हॉल, त्याचबरोबर सुसज्जित क्रीडांगण होणार आहे. जिल्हा व तालुका पातळीवर सर्व शैक्षणिक अधिकारी, शाळा सुधारणा समिती, शाळेचे शिक्षक, माजी विद्यार्थी, गावातील नागरिक यांच्या प्रयत्नामुळे आपल्या शाळेला यश मिळाल्याचे शेवटी शिवाजी भोरे यांनी सांगितले. पत्रकार बैठकीस उपाध्यक्ष अर्चना भादुले, मौला मुजावर, रामचंद्र पवार, सागर नेजे, रेश्मा सौदागर, सीमा महाजन, रेश्मा माने, पांडुरंग मुसळे, काकासाहेब वाघमोडे, रफिक चोकावे, रमेश वारसकर, जनार्दन मधाळे यांच्यासह अन्य सदस्य उपस्थित होते. जनशक्ती वायस न्यूजसाठी बोरगावहून अशोक दुर्गमर्गे.
ताज्या बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.